रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, आजचा आपला पाचवा दिवस आहे परिक्रमेचा. या पाचव्या दिवसामध्ये भटयाण बुजुर्ग या घाटावरती सियाराम बाबाच्या आश्रमाच्या शेजारी जो घाट आहे नर्मदा मैयाच्या किनारी, त्या घाटावरती स्नान करताना बघा पाठीमागे सुंदर अशा या ठिकाणी बघा सुंदर अशा चांदोबाबांचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. ओम सोमाय नमः. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजपासून आपण पाचव्या दिवसाच्या परिक्रमेची आपली सुरुवात करतोय. मा नर्मदा देवी यांना क्षेत्र सियाराम बाबा आश्रम या ठिकाणाहून आपण निघतोय. आज पाचव्या दिवसाची सुरुवात या ठिकाणाहून करतोय. या ठिकाणी काल आपण विश्रांती घेतली होती. भोजन प्रसादी, विश्रांती, आसन वगैरे सर्व लावून साधना करून आपण पुढच्या पडावासाठी निघतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळचे सहा वाजलेले आहेत. नर्मदा मैयाच्या घाटाचं दर्शन घेऊन, पवित्र पात्राचं दर्शन घेऊन आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने आज प्रवास आहे असं वाटतंय आपल्याला, बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. वाटलं होतं नर्मदा मैयाच्या किनारा किनारे रस्ता आहे, पण तसं काय नाहीये. आपल्याला हे गाव क्रॉस करूनच जायचंय. हे भटयाण बुजुर्ग गाव आहे. हे गाव क्रॉस करून आपल्याला जायचंय, रस्त्या रस्त्यानेच जायचंय. बघूयात कुठं कुठं आपल्याला मैयाचं दर्शन होतंय ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण ह्या भटयाण बुजुर्ग या गावातून बाहेर पडलेलो आहोत. साधारण आश्रमापासून अर्धा किलोमीटर आपण आलेलो आहे. आता इथून पुढचा प्रवास आपला असा या समोरच्या मार्गाने होणार आहे. पुढं कोणता पडाव आहे तो आपण बघूयात नंतर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला भटयाण बुजुर्ग गाव क्रॉस केल्यानंतर एक आश्रम लागलेला आहे. या आश्रमामध्ये आपल्याला बालभोगसाठी मैया बोलवता येते, जाऊयात आपण. नर्मदे हर. लोकविकास संस्थेमार्फत हा बालभोग आपल्याला देण्यात येणार आहे. नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळचे सात वाजलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला स्वामी समर्थ आश्रमामध्ये बालभोग भेटला होता. आपलं महाराष्ट्रातील व्यक्तींचंच हे आश्रम आहे. जर कधी कोणी भटयाण बुजुर्गमध्ये मुक्काम करायचा विचार करत असेल तर ह्या आपल्या महाराष्ट्राच्या आश्रमामध्ये येऊन मुक्काम केला तरी खूप छान. नर्मदे हर. बाहेर नाव वेगळं लिहिलेलं आहे, पण आतमध्ये हे स्वामी समर्थ आश्रम अशा पद्धतीचं आहे आतमध्ये, आणि बाहेर थोडंसं नाव वेगळं आहे. या ठिकाणी नाव बघा, नर्मदे हर. लोकविकास बहुउद्देशीय संस्था असं दिसतंय, पण आश्रमाचं नाव त्या ठिकाणी काय आहे? स्वामी समर्थ सेवा आश्रम. नर्मदे हर. इथल्या महाराजींना आपण विचारलं तर ससाबट असं काहीतरी गाव आहे पुढं, तीन ते चार किलोमीटरवरती आहे. तर आपल्याला हा असाच डांबरी रस्ता असणार आहे. बघूयात काय आहे ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. स्वामी समर्थ आश्रमापासून बालभोग घेतल्यानंतर आपण पुढे दीड किलोमीटर साधारण या रस्त्याने चालत चालत आलेलो आहे आणि पुढे समोर एक वस्ती लागलेली आहे आपल्याला. त्या वस्तीपासून आपल्याला आता शेताच्या मार्गाला जायचंय. असा परिक्रमा मार्ग या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे बघा. हा रस्ता सोडायचा आहे आपल्याला आणि या उजव्या बाजूला कच्च्या रस्त्याने जायचंय शेता शेताच्या शेजारून. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हरी नर्मदे हर. आपण सरळ पुढे चालत आलेलो आहे. आता इथं उजव्या साईडला पण रस्ता आहे, पण उजव्या साईडला जायचं नाही. आता मी पाठीमागच्या व्हिडिओत म्हटलं तर उजव्या साईडला रस्ता दिसेल तिथं जायचंय, पण जिथं अशी खूण असेल काहीतरी, म्हणजे बोर्ड लिहिलेला आहे किंवा दुसऱ्या काही खुणा लावलेल्या आहेत, तर आपल्याला त्या सरळ रस्त्याने जायचंय. आणि जर खूण नसेल, काहीच नसेल आणि रस्ता असेल आणि उजव्या साईडलाही मार्ग असेल तर त्या ठिकाणी कोणाची तरी प्रतीक्षा करायची आहे आणि मार्गदर्शनाने पुढे चालत राहायचंय. कारण उलटं फिरायचं नाही आपल्याला. आपण एकदा सरळ चाललोय तर सरळ चालत निघायचंय. त्याच्यामुळं कोणीतरी मार्ग दाखवल्याशिवाय, एकतर नर्मदा मैयाने स्वतः मार्ग दाखवला पाहिजे किंवा तुम्हाला काहीतरी संकेत दिसले पाहिजेत, त्या संकेतानुसार तुम्हाला चालत चालत जायचंय. अशा प्रकारे आपण बघा या रस्त्याने शेताच्या बाजूबाजूने, वस्तीच्या वाडी वस्तींच्या बाजूबाजूने चालत चाललेलो आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे आपण शेताच्या कडेकडेने निसर्गाचा आनंद घेत ससाबड या गावाकडे चालत चाललेलो आहोत. अजून गाव किती लांब आहे माहीत नाही, पण असेल जवळच साधारण एक दीड किलोमीटरवरती. कारण आता आपण आपलं विश्राम स्थान सोडल्यापासून साधारण तीन किलोमीटर आपण चालून आलेलो आहोत आणि तिथं सांगितलं होतं पुढचं गाव साधारण चार पाच किलोमीटरवर आहे. त्या अंदाजानुसार अजून दीड दोन किलोमीटर बाकी असतील. बघूयात पुढे काय ते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी बघा गावकऱ्यांनी त्यांच्या स्वतःसाठी सुद्धा आणि परिक्रमावासियांसाठी सुद्धा या प्रवाहातून पाय भिजून पुढे न जाता वरतून जाण्यासाठी लोखंडाचा एक ब्रिज बनवलेला आहे. कारण काय होतं, पाण्यात पाय जर भिजले तर थोडंसं चालणं कठीण होतं. गावकरी काय पाय भिजून जातील कारण त्यांना घरीच जायचंय, पण आपल्याला जास्त चाल करायची असती, त्यामुळे या ब्रिजवरून आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. अशा प्रकारे आपण आपल्या निवासस्थानापासून पाच किलोमीटरचा प्रवास करून ससाबड या गावापाशी पोहोचलेलो आहे. आता इथून आपल्याला पुढे जायचंय या गावात. नर्मदे हर. बघा, ह्या सिमेंटच्या रस्त्याने आपण डाव्या बाजूने आलो होतो आणि इथं आतमध्ये वळालोय. हे गाव लागतंय नर्मदे हर. खेडेगाव आहे, पशुधन आहेत. या ठिकाणी गीर गाय, गीर बैल आणि म्हैस म्हैस यांचं प्रमाण थोडंसं जास्त आहे. नर्मदे हर. इकडे उजवीकडे जायचं नाहीये, हा डावीकडचा रस्ता आहे. ससाबड गाव आहे हे, ससाबड. मध्यभागी या ठिकाणी एक शिवलिंग आहे गावाच्या आणि आपल्याला असं जायचंय. नर्मदे हर. अशा प्रकारे या ससाबड गावागावातून गावागावातून हा रस्ता आहे. या ठिकाणची लोकल परिस्थिती आपल्याला बघता येते. नर्मदे हर. अशा प्रकारे बघा, नर्मदे हर. या लिंबाच्या झाडाखाली हा शेवटचा गावाचा चौक लागलेला आहे आणि समोर जे पिंपळाची वगैरे झाडं दिसतात त्याच्या पलीकडं हे गाव संपतंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आता या गावानंतर आपल्याला अमलाथा नावाचं एक गाव लागणार आहे परिक्रमा मार्गामध्ये. अमलाथा गाव यापासून साधारण तीन साडेतीन किलोमीटर दूर आहे. बघूयात ते सुद्धा अमलाथा गाव कसं आहे. या ठिकाणी सर्वजण शेती आणि पशुधन यांच्या मार्फत आपला स्वतःचा उदरनिर्वाह करतात. परिस्थिती गरीब आहे पण जीवनमान सुखी आहे. दैनिक कर्म करून निवांत सुखामध्ये इथले शेतकरी बसलेले दिसतात. चेहऱ्यावरती आनंद आहे, कोणतंही दुःख नाही. नर्मदे हर. कपाशी बघा आतमध्ये तोडून ठेवलेली आहे. नर्मदे हर. या ठिकाणी हे गाव संपलेलं आहे. आता इकडे उजवीकडे रस्ता जातोय, त्या उजव्या साईडला जायचं नाही आपल्याला, कारण गावकऱ्यांनी सांगितलंय या रस्त्याने आपल्याला सरळ सरळ जायचंय. पुढे दुसरं साडेतीन किलोमीटरवरती एक गाव लागेल. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुन्हा एकदा आपला पाऊल वाट्याने प्रवास चालू. अशा प्रकारच्या पाण्याच्या प्रवाहाला आपल्याला दगडांवरती पाय देत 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 क्रॉस करायचं आहे. पण पाय देताना काळजी घ्यायची आहे, दगडांवरती शेवाळ साठलेलं असतं. ज्यावेळेस पाणी दगडांच्या वरून जातं त्यावेळेस शेवाळ तयार होतं आणि शेवाळ साठतं, त्यावेळेस पाय घसरण्याची शक्यता असते. त्याच्यामुळं आपला दंड टेकवत टेकवत काळजीपूर्वक आपल्याला असा मार्ग क्रॉस करायचा आहे. हा रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज सकाळपासनं साधारण सहा साडेसहा किलोमीटरचा पायी प्रवास झालेला आहे. भटयाण बुजुर्ग या ठिकाणी जो मा नर्मदा अन्नक्षेत्र आश्रम होता त्या ठिकाणीच आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन झालेलं आहे. त्यानंतर अजून साधारण दर्शनसुद्धा आपल्याला मैयाचं झालेलं नाही आहे. बघूयात आपल्याला मैया कुठं दर्शन देते ती. पाठीमागं जे ससाबड नावाचं गाव लागलं होतं त्या ससाबड गावामध्ये कोणताही आश्रम नाही आहे आणि तिथं कोणत्याही प्रकारची सेवा ही परिक्रमावासियांची केली जात नाही. पण तुम्ही जर खूपच थकला असाल तर त्या ठिकाणी जे रहिवासी आहेत त्यांना विनंती करून तुम्ही त्या ठिकाणी राहू शकता. ते तुम्हाला चायप्रसादी, बालभोग वगैरे गोष्टी देतील. पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर परिक्रमावासी थांबले तर व्यवस्था करणं त्या ठिकाणी अवघड जातं, कारण आश्रम नाही आहे त्या ठिकाणी. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ही मगाशी जी आपल्याला नदी लागली होती, ज्याचा ब्रिज आपण ओलांडून आलो, ती वसावली नदी आहे. आणि या वसावली नदीच्या पलीकडं ससाबड हे गाव आहे. आणि आता आपल्याला या ठिकाणी जे आश्रम लागलं ते आश्रम या ठिकाणी एक शेतकरी बंधू चालवतात. या आश्रमामध्ये चाय प्रसादी, बालभोग, भोजन व्यवस्था त्यांच्या ऐपतीप्रमाणे केली जाते. संध्याकाळी मुक्काम करायचा असेल तर दोन चार दहा माणसं जर समजा अडचणीच्या वेळेत जर आले की पर्यायच नाही कुठला, तर या ठिकाणी मुक्काम करायची सुद्धा ते सोय देतात. पण त्यांच्याकडे ज्या पद्धतीने ऐपत आहे त्या पद्धतीने सेवा या ठिकाणी मिळतीये. तर या शेतकरी बंधूंना माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि आता याच्या पुढचं आपल्याला जे गाव लागणार आहे ते अमलथा नावाचं गाव आहे. इथून साधारण एक दीड किलोमीटरवरती आहे. तर आपण आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बेटा. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागच्या आपण या रस्त्याने आलेलो आहे चालत चालत. साधारण त्या आश्रमापासून एक किलोमीटर पर्यंत आपण पुढे आलोय. तर इथं आपल्याला हे अमलथा गाव सुरुवात झालेली आहे.
आता हे अमलथा गाव आपण पार करून जाणार आहे आणि त्याच्यानंतर लेपा गावामध्ये आजच्या दुपारच्या भोजन प्रसादीचा विश्राम आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या अमलथा गावामध्ये एक युवा आपल्याला भेटलेले आहेत या ठिकाणी.
मेरा भी है अठारह एकड़ जमीन.
अठारह बीघा जमीन है. क्या खेती करते हो यहाँ पे?
हाँ, यहाँ पर होता है चना, सेव, सब होता
उसमें गुजारा हो जाता है पूरा आनंद से?
है, आनंद से हो जाता है। बाकी रास्ते की दिक्कत है,
खाली रास्ते रास्ते की दिक्कत छोड़ के कुछ बाकी दिक्कत है और बाकी खुशी से है?
कुछ नहीं दिक्कत है, खुशी से।
शादी हो गई है?
नहीं हुई।
पापा मम्मी क्या करते हैं?
मम्मी नहीं है, पापा है।
क्या खेती करते हैं सब लोग मिलके?
सब खेती करते हैं,
और बाकी सब गांव में सब खुशहाली है?
खुशी है।
बाकी रास्ता का रास्ता प्रॉब्लम है बस. ठीक है, चलो नर्मदे हर.
काम नर्मदे यार।
नर्मदा मैया से विनती करते हैं आपका जो रास्ता है वो जल्दी से जल्दी हो जाए.
हाँ, नर्मदे यार।
हाँ, नर्मदे हर. या गावामध्ये मी पहिल्यांदा बघितलं ट्रॅक्टर भरपूर आहेत. गाव छोटं आहे पण पंधरा वीस ट्रॅक्टर गावामध्ये आहेत आणि शेती ही या गावात पूर्ण ट्रॅक्टरच्या माध्यमातूनच केली जाते. काही शेतकरी आहेत असे ज्यांच्या दारात बैल दिसतात, पण ट्रॅक्टरची संख्या इथं पाठीमागच्या गावांच्या मानाने जास्त आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. गावाच्या मध्यभागी बघा, या वडाच्या झाडाखाली शिवलिंग स्थापित आहे. अशा प्रकारचं गाव आहे मध्यभागाला. नर्मदे हर. प्रत्येक गावामध्ये प्रत्येकाला नर्मदे हर केलं जातं. गावात प्रवेश केला त्यावेळेस वाटलं होतं गाव बारीक असेल, पण बरंच मोठं आहे. साधारण पाऊण किलोमीटर चालत चालत आपण आलोय, तरी अजून गाव काही संपलेलं नाहीये. आणि आपण तर फक्त मधल्या रस्त्याने आलेलो आहे, आतमध्ये सुद्धा बरंच गाव आहे बघा. अशा बऱ्याच ठिकाणी आतमध्ये गल्ल्या आहेत गावाच्या. या ठिकाणी गाव संपलंय असं वाटतंय. हा गावाचा शेवटचा टप्पा असेल. पुढच्या बोर्डवरती परिक्रमा मार्ग कुठं आहे त्याची खूण केलेली आहे. तर चलूयात आता आपल्या पुढच्या टप्प्याकडे. लेपा गाव इथून साधारण, नर्मदे हर, इथून साधारण तीन किलोमीटर लेपा लेपा गाव आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या अमलथा गावातून आपण इथून बाहेर पडलो आणि सरळ चालत चालत आलेलो आहे. या ठिकाणी बघा खूप छान अशी थंडगार सावली आहे आणि या ठिकाणी छोटी छोटी मंदिरं आहेत रस्त्यामध्ये. तिथे परिक्रमावासी विश्रांती करत करत जातात. अशा रस्त्यांमध्ये एक दोन किलोमीटर एक दोन किलोमीटर चालल्यानंतर अशी भरपूर ठिकाणं लागतात आपल्याला रस्त्यामध्ये, जिथं आपण विश्रांती करू शकतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चालत चालत आपण साडेआठ किलोमीटर सकाळपासून आलेलो आहोत. पाठीमागच्या गावातून साधारण एक ते दीड किलोमीटर पुढे आल्यानंतर आणि या ठिकाणी लेपा गावाच्या अलीकडं दीड दोन किलोमीटर इथे एक आपल्याला विश्रांती स्थान लागलेलं आहे, ज्या ठिकाणी तुम्ही जलपान करू शकता, चाय प्रसादी, बालभोग, नर्मदे हर इत्यादी गोष्टींची सोय परिक्रमावासींसाठी या ठिकाणी केलेली दिसतीये. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
अमलथा गावातून पुढे आल्यानंतर या ठिकाणी नाग मंदिर ट्रस्ट अमलथा यांच्याद्वारे या ठिकाणी बालभोग, चाय प्रसादी, छास अशी अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आपल्यासाठी केलेली आहे आणि सुंदर असं स्थान आहे विश्रांती करण्यासाठी. करूयात पुढचा प्रवास सुरुवात लेपा गावाकडे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी नागदेवतेचं मंदिरही आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागच्या अमलथा गावातून आपण साधारण तीन किलोमीटर आलेलो आहोत पुढं आणि आता या एक बोर्ड लागलेला आहे आपल्याला, नर्मदा परिक्रमा मार्ग, परिक्रमा वासीन सेवा आश्रम, श्री राम मंदिर, ग्राम लेपा घाट. मग आपल्याला या ठिकाणी लेपा घाटावरती जायचंय, तिथं श्री राम मंदिर असेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. त्या बोर्डपासनं आपण साधारण शंभर दोनशे मीटर आतमध्ये आलो की या ठिकाणी भव्य असं राम मंदिर आहे. या ठिकाणी भोजन प्रसादीची व्यवस्था केली जाते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे विश्राम करण्याची या आश्रमामध्ये व्यवस्था आहे. या ठिकाणी भोजन प्रसादी, बालभोग, चाय प्रसादी इत्यादी त्या त्या वेळेला दिलं जातं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हे राम मंदिर चंद्रगिरी महाराज निरंजनी आखाडा हरिद्वारातर्फे चालवलं जातं आणि त्यांची भक्तांची या ठिकाणी नर्मदा परिक्रमावासींची सेवा केली जाते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता साडेदहा वाजलेले आहेत. आपण राम मंदिरामध्ये विश्रांतीसाठी थांबणार होतो, पण आपल्याकडे थोडासा वेळ शिल्लक आहे, त्याच्यामुळे आपण याच्या पुढचा आश्रम जो लागणार आहे तीन साडेतीन किलोमीटरवरती श्री वेदांता असं काहीतरी आश्रमचं नाव आहे, तर त्या ठिकाणी आपण आजच्या दुपारच्या विश्रांतीसाठी आणि भोजन प्रसादीसाठी थांबणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्याला याच अशा गावाच्या रस्त्यातनं चालत जायचंय आणि पुढे एक हायवे लागणार आहे आणि एक नर्मदा मैयाला भेटणारी एक नर्मदा मैयाची उपनदी लागणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. लेपा गावाच्या अर्धा किलोमीटर पुढे आल्यानंतर आज पहिल्यांदा नर्मदा मैयाचं दर्शन या ठिकाणी आपल्याला झालेलं आहे. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. लेपा गावातून अर्धा पाऊण किलोमीटर आपण जर पुढे आलो तर नर्मदा मैयावरती हे धरण आहे बघा, महेश्वर धरण आहे हे. महेश्वर धरणामुळं आपल्याला नर्मदा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्यावरून जाता येत नाही. लेपा गावातून या रस्त्यातून बाहेर आल्यानंतर हा जो समोर डॅम लागतोय, ह्या डॅममुळं काय इथं दोन रस्ते आहेत बघा, एक उजवीकडे गेलेला आहे आणि हा डावीकडे गेलेला आहे. तर या डॅममुळं आपल्याला वळून जावं लागतं, तर या उजवीकडच्या रस्त्याने न जाता या डावीकडच्या रस्त्याने जायचं आहे. दोन्ही रस्ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन पडतात, पण हा जो रस्ता गेलेला आहे गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार हा रस्ता तुम्हाला पटकन त्या रस्त्याला नेऊन मिळवेल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा जो पाठीमागे रस्ता दिसतोय त्या रस्त्याने आपण राम मंदिरापासून आलेलो आहे लेपा गावातल्या. साधारण दोन ते अडीच किलोमीटर आपण इथपर्यंत चालत चालत आलेलो आहे. इथं आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाला जाऊन भेटणारी एक उपनदी लागलेली आहे. या नदीचं नाव बेडा नदी असं आहे. याही नदीचा प्रवाह सुंदर आहे, अप्रतिम. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. खूप सुंदर असा प्रवाह बेडा मैयाचा बघा, खूप सुंदर असा प्रवाह, अप्रतिम, मनमोहक. नर्मदा मैया तर भेटत नाहीये, या मैयाच्या प्रवाहालाच बघून आपण समाधान मानून घेऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या वेदा नदीच्या पुलावरून आपण पुढे आल्यानंतर या ठिकाणी वरती बघा एक आश्रम आहे. नाव आहे रामकुटी आश्रम अन्नक्षेत्र वेदा संगम माकडखेडा. पण आपण ह्या आश्रमावरती न थांबता पुढे एक आश्रम आहे श्री वेदांता विला आश्रम. या हाय जो समोर हायवे दिसतो आपल्याला त्या हायवेच्या पलीकडे आश्रम आहे तो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या रस्त्याने आपण त्या राम मंदिर लेपा गावात जे लागलं होतं त्या राम मंदिरापासून आपण चालत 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 आपल्याला महेश्वर डॅम लागला, तो डॅम क्रॉस करून आलो. आल्यानंतर या ठिकाणी मोठा रस्ता लागलाय बघा, हा एक मोठा रस्ता लागलेला आहे. या रस्त्याने आपल्याला जर आपण उजव्या साईडला गेलो तर वेदा नर्मदा संगम आहे, पवित्र तीर्थ आहे, आणि डाव्या साईडला गेलो तर आश्रम आहे आपल्याला. तर आपण आश्रमामध्ये जाऊयात. एक शंभर मीटर पुढे आलं तर या ठिकाणी बोर्ड दिसलाय, वेदांत विला आश्रम माकडखेडा. या ठिकाणी बघा हा आश्रम आहे. आचार्य श्री संजयजी वेदांती महाराज यांचा हा आश्रम आहे. हे आलेले आश्रमचं प्रवेशद्वार. निसर्गरम्य आश्रम दिसतंय या ठिकाणी. हे बघा, निसर्गरम्य आश्रम आहे. या ठिकाणी भोजन प्रसादीची व्यवस्था आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. उत्तम अशी व्यवस्था आहे बघा आश्रमामध्ये.
सर्व परिक्रमावासी विश्रांती करतात. तिथंही अजून एक विश्रांतीसाठी मंडप आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. श्री वेदांत व्हिला या ठिकाणी आपण भोजन प्रसादी घेऊन, थोडी विश्रांती घेऊन आपण पुढच्या प्रवासासाठी निघालेलो आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपण ज्या ठिकाणी दुपारची भोजन प्रसादी घेतली, श्री वेदांत व्हिला आश्रम, या आश्रमामध्ये आल्यानंतर नेहमीप्रमाणे आपण कुठंही थांबलो, भोजन प्रसादी घेतली, बालभोग घेतला की नेहमीप्रमाणे ते आश्रम चालवणारे जे असतात महंत वगैरे, पुजारी वगैरे, त्यांची परवानगी घेऊन आपण बाहेर निघत असतो. त्यांची परवानगी असेल तर पुढचा प्रवास आपण सुरुवात करत असतो. आज असंच झालं. इथं मैयाजी आहेत एक, त्या मैयाजींना विचारलं की मैयाजी विश्रांती हो गई है, भोजन प्रसादी भी हो गई है, अभी मैं आगे निकलने के लिए अनुमति चाहता हूँ. तर मैयाजी म्हणाल्या की आपको अनुमति नहीं है, आपको आज यहीं पे रुकना है. त्यामुळे आजचा जो प्रवास होता, पुढचा जो चालू करणार होतो तो प्रवास पुढे चालू न करता आज या ठिकाणीच मुक्कामासाठी, साधनेसाठी आसन लावूयात आणि साधना करूयात. आता दुपारचे तीन वाजलेले आहेत. आजचा प्रवास एकूण साधारण पंधरा किलोमीटरचा झाला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये.